राज्यात आजपासून सांगतो की पाच तारखेपासून आज बऱ्याच भागात पावसाला सुरुवात होणार आहे. सहा जूनला आणखी खूप ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे. सातला आणखीन बराच भाग व्यापणार आहे. आठला दररोज परत वाढणार आहे. नऊला आणखीन बऱ्याच ठिकाणी जाणार आहे. दहाला जाणार आहे, अकराला जाणार आहे, बाराला जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर पाऊस आता हळूहळू सुरू झाला म्हणून हे लक्षात यायचं. पण सात आठ नऊचा थोडा जास्त पडणार आहे आणि तेरा ते अठराचा मात्र जरा खूपच पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. ज्यांच्या शेतकऱ्याचं शेतं दुरुस्त करायचे राहिले असेल, तुम्ही अनेक तीन दोन तीन दिवस राहिले, ह्या दोन तीन दिवसामध्ये शेतं दुरुस्त करून घ्या. पाहू शकता मी हे संपूर्ण असं शेत सगळं दुरुस्त केलं आहे. आता थोडा पाऊस पडला आणि रान आंधळ झालं की लगेच पेरणीला सुरुवात करणार आहे. आणि ज्यांना असं म्हणजे रान आंधळ नसलं झालं तर तुम्ही पेरणीची नंतर पेरू शकता. ज्यांच्या जमिनीमध्ये ओल आहे तुम्ही पेरू शकतात, हे देखील सांगू इच्छितो. पण राज्यात मात्र म्हणजे आज आहे पाच पाचपासूनच बऱ्याच ठिकाणी आज पावसाला सुरुवात होईल. सहाला वाढत जाईल, सातला वाढत जाईल, आठला.